विद्यार्थ्यांना आर्थिक मदतीसाठी ट्रस्ट उभारण्याची आवश्यकता, चंद्रकांत गुडेवार. सोलापुरात बहुतांश पद्मशाली समाज बांधव गरीब व होतकरू आहेत. अशा कुटुंबातील अनेक विद्यार्थी हे गुणवंत आहेत, पण आर्थिक परिस्थिती गरीब असल्यामुळे असे विद्यार्थी शिक्षण घेऊ शकत नाही. अशासाठी पद्मशाली समाज बांधवांनी पुढाकार घेऊन एक ट्रस्ट उभारून निधी जमवण्याची गरज आहे. असे केल्यास अशा विद्यार्थ्यांच्या शिक्षणात खंड पडणार नाही. दहावीपासून ते पदवीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना आर्थिक मदत देण्याची नितांत गरज आहे, असे आवाहन नाशिक येथील तत्कालीन विभागीय उपायुक्त चंद्रकांत गुडेवार यांनी केले. रविवारी सकाळी श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन व पद्मशाली फाउंडेशन यांच्यातर्फे पद्मशाली समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कारप्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माजी महापौर तथा पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघमचे अध्यक्ष महेश कोटे, आधुनिक सारथीचे संस्थापक श्रीनिवास बोरा, झेडपीतील माध्यमिक शिक्षण विभागाच्या शिक्षण उपनिरीक्षक स्मिता नडीमेटला, पद्मशाली फाउंडेशनचे सचिव अंबादास कुडक्याल, दयानंद कोंडाबत्तीनी, श्री मार्कंडे सोशल फाउंडेशनचे उपाध्यक्ष श्रीनिवास कामूर्ती हे होते. ते पुढे म्हणाले, समाजाला आपण काहीतरी देणे लागतो या भावनेतून समाजातील प्रत्येक घटक या कामी आर्थिक योगदान दिल्यास हुशार व गरजू मुले शिक्षणापासून वंचित राहणार नाहीत. वास्तविक पद्मशाली समाजामध्ये जन्मजात टॅलेंट आहे. त्यांचा बुद्ध्यांक चांगला असल्यामुळे त्यांना स्पर्धेत टिकण्यासाठी प्रोत्साहनची गरज आहे. नवनवीन ज्ञानाबरोबर नवनवीन तंत्रज्ञानही आत्मसात करण्याची या समाजाला खूप गरज आहे. यापैकी नवीन तंत्रज्ञान अद्ययावत ठेवण्यात हा समाज मागे असल्यामुळे वस्त्रोद्योगासह अनेक क्षेत्रात समस्या दिसून येतात. तेव्हा नवीन तंत्रज्ञान आत्मसात केले नाही तर हा समाज प्रगतीपासून वंचित राहू शकतो, हे ओळखून समाजाने काळानुरूप पुढे जाण्याची गरज आहे.